नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील पाच मोठ्या जिल्ह्यांबद्दल चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र राज्य हे आपल्या सांस्कृतिक वैभव, ऐतिहासिक ठिकाणे, पर्यटकीय स्थळे आणि आर्थिक उन्नतीसाठी प्रसिद्ध आहे. यामध्ये काही जिल्हे विशेष महत्त्वाचे आहेत. या जिल्ह्यांमध्ये भौगोलिकदृष्ट्या विविधता आहे, पण सर्वांचं महत्त्व आपल्या राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीचं मोठं आहे. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पाच मोठे जिल्हे Pune, मुंबई, नागपूर, नाशिक आणि ठाणे याबद्दल माहिती घेणार आहोत. या जिल्ह्यांचा इतिहास, संस्कृती, अर्थव्यवस्था आणि इतर महत्त्वाचे मुद्दे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. नंबर एक, Pune. संस्कृती, शिक्षण आणि अर्थव्यवस्था. Pune हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा Jilha आहे. तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीसाठी ओळखला जातो. पुण्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा खूप समृद्ध आहे. तो एक औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्र म्हणूनही प्रसिद्ध आहे. पुण्यातील प्राचीन मंदिरे, किल्ले, ऐतिहासिक स्थळे हे त्याच्या समृद्ध इतिहासाचा पुरावा आहे. पुण्याचं शैक्षणिक महत्त्व मोठं आहे. Pune शहर हे भारतातल्या प्रमुख शैक्षणिक केंद्रापैकी एक मानलं जातं. इथे अनेक नामांकित विद्यापीठ, शाळा आहेत. पुण्याचे फर्ग्युसन कॉलेज, सवाई गंधर्व महोत्सव आणि भारती विद्यापीठ हे आपल्या शिक्षणाच्या कक्षा विस्तृत करणारे ठिकाण आहेत. नंबर दोन, मुंबई. मुंबई जो की महाराष्ट्राची आणि भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते, हा आणखी एक महत्त्वाचा Jilha आहे. मुंबई शहर हा व्यापार, वित्तीय सेवा आणि मनोरंजन उद्योगाचा केंद्रबिंदू आहे. बॉलिवूडसारख्या ग्लोबल चित्रपट उद्योगामुळे मुंबईला एक वेगळी ओळख मिळालेली आहे. मुंबईचे भौगोलिक स्थान हे भारतीय उपद्वीपाच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे, जेणेकरून ते एक प्रमुख बंदर म्हणून काम करतं. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे भारतातील एक प्रमुख आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा आहे, हेही मुंबईच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात महत्त्वपूर्ण योगदान देतं. नंबर तीन, नागपूर. नागपूर, ज्याला ऑरेंज सिटी असंही म्हटलं जातं, हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे शहर आहे. नागपूर शहर हे Vidarbha क्षेत्राचं प्रमुख शहर आहे आणि त्यांच्या आंतरराष्ट्रीय महत्त्वामुळे ते एक प्रमुख ट्रान्सपोर्ट हब म्हणून ओळखलं जातं. नागपूर हा तंत्रज्ञान, व्यापार आणि कृषी उद्योगाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. नागपूरच्या आसपास असलेल्या कृषी क्षेत्रात भाजीपाल्यांचे उत्पादन, गहू आणि धान्याचे उत्पादन जास्त प्रमाणात होतं. त्या उत्पादनाच्या व्यापारासाठी नागपूर एक प्रमुख व्यापार केंद्र म्हणून कार्यरत आहे.
नंबर चार, नाशिक. नाशिक हा महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखला जातो. नाशिकमध्ये गंगापूर, त्र्यंबकेश्वर आणि पंचवटी यासारखी प्रसिद्ध धार्मिक स्थळे आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिर आणि गंगापूर हे स्थानक आपल्या प्राचीन हिंदू परंपरेचे प्रमाण देतात. नाशिकचा महत्त्वपूर्ण भाग म्हणजे वाईन उद्योग. येथील जागतिक दर्जाच्या वाईन उत्पादक कंपन्या या जिल्ह्याला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखता येते. नाशिकमधील वाईन फार्म, वाईन चाखण्याची कार्यशाळा आणि विविध वाईन संबंधित उत्सव हे पर्यटकांसाठी एक मोठं आकर्षण बनले आहे. नंबर पाच, ठाणे. ठाणे हा मुंबईच्या उपनगरामध्ये स्थित एक महत्त्वाचा जिल्हा आहे. ठाणे हे एक प्रमुख औद्योगिक आणि शहरी विकास केंद्र आहे. त्याची भौगोलिक स्थिती मुंबईशी जवळ असलेली आहे. त्यामुळे या शहरामध्ये रोजगाराच्या संधी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. ठाण्यातील विविध उद्योग विशेषतः सूचना तंत्रज्ञान, उत्पादन आणि व्यापार या क्षेत्रांमध्ये मोठे योगदान देतात. ठाणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळे देखील आकर्षक आहेत. त्यात ठाणे लेक, पिळे घाट, कावा कॅनॉल आणि किल्ले हे लोकप्रिय पर्यटन स्थळ आहेत. ठाणे जिल्ह्यातील मंदिर आणि धार्मिक स्थळे तसेच वन्यजीव अभयारण्य हे पर्यटकांना आकर्षित करतात. मित्रांनो, महाराष्ट्रातील हे पाच जिल्हे Pune, मुंबई, नागपूर, नाशिक आणि ठाणे हे राज्याच्या विविध अंगांना प्रलब्ध करतात. हे जिल्हे विविध दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या आणि भारताच्या प्रगतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रत्येक जिल्ह्याचा त्याचा इतिहास, संस्कृती, अर्थव्यवस्था आणि पर्यटन स्थळांमुळे महत्त्व आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच आपले विचार कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला यापैकी कोणता जिल्हा आवडतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.